नमस्कार, आज आपण मैद्यापासून केक बनवणार आहोत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. बघू शकता कलरही छान आला आणि एकदम आपला स्पंजसारखा मस्त फुगल्या गेला आणि मऊ लुसलुशीत असा आपला केक तयार झाला. तर ह्याच्या आधी पण मी दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, एक चॉकलेट केक आणि एक मँगो केक. तर मी हे सव्वा कप मैदा घेतला. मैद्यामध्येच मी एक चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा सोडा घालून चाळून घेतलं. हे पीठ आपण बाजूला ठेवून देऊया आणि आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया. अर्धा कप मी साखर घेतली आणि साखरेचा जो कप आहे त्याच्यापेक्षा मी अर्धा कप दूध घेतलं आणि अर्धा कप हे सनफ्लॉवर ऑइल घेतलं. हे तिन्ही पण साहित्य मिक्सरमधून फिरून घेतले, एका बाउलमध्ये काढलं. एक मोठा चमचा मिल्क पावडर घातलं, थोडंसं विलायची पावडर किंवा इसेन्स पण घालू शकता. आता हे बाजूला ठेवलं आणि आधी आपण ज्या भांड्यामध्ये केक करायचं त्याला मी थोडंसं तेल लावून बटर पेपर लावून ठेवला. आता हे मी मिल्क पावडर मिक्स करून घेतलं, त्यामध्ये चाळलेला मैदा ते छान मिक्स करून घेतलं. पुन्हा मी पाव कप दूध घातलं. बघू शकता मिश्रण मस्त तयार झालं आपलं. हे केकच्या भांड्यामध्ये छान मिक्स करून केकच्या भांड्यामध्ये टाकलं. थोडंसं दोन तीन चमचे मी वरती ठेवलं, त्यामध्ये मी कोको पावडर घातलं आणि असं वरतून टाकलं, म्हणजे छान आपल्याला डिझाईन करता येतं वेगळं वेगळं. आधीच मी केकचं भांडं गरम करायला ठेवलं होतं मंद गॅसवरती. आता हे ज्या भांड्यात आपण केकचं मिश्रण ओतलं ते भांडं याच्यामध्ये ठेवलं मी, आपण ज्या पात्रामध्ये केक करणार त्या. आणि हे तीस ते चाळीस मिनिट मी बेक करून घेतला. मंद गॅसवरतीच बेक करायचा. तीस मिनिटानंतर चेक करून बघायचं. अजून तुम्हाला जर वाटलं थोडंसं राहिलं तर अजून दहा एक मिनिट ठेवू शकता. तर मला टोटल चाळीस मिनिट लागली हे केक बेक करायला. ब बघू शकता एकदम मस्त स्पंजी असा आपला केक तयार झाला घरच्या घरी. डिटेल रेसिपी तुम्हाला द्वारकाज किचनवर मिळून जाईल. तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.